काही दिवसांपूर्वी झालेल्या संसदेच्या हिवाळी अधिवेशनात पुणे जिल्ह्यातल्या दोन खासदारांना निलंबित करण्यात आलं होतं. अर्थात मी हे बोलते ते खासदार supriya sule आणि खासदार डॉक्टर amol kolhe यांच्या बाबतीत. आणि आता पुन्हा याच दोन खासदारांच्या खासदारकीवर आक्षेप घेण्यात आलेला आहे. नेमकं हे प्रकरण काय आहे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. सध्या लोकसभा निवडणुकीचे वारे वाहत आहेत. सर्वच पक्ष निवडणुकीच्या तयारीला लागलेत. एकीकडे विद्यमान खासदार आपली सीट टिकवण्यासाठी जोर लावतायत, तर दुसरीकडे या खासदारांच्या खासदारकीवरच आक्षेप घेण्यात आलाय. अर्थात ही बाब आहे पुण्यातली. पुणे जिल्ह्यातल्या विद्यमान खासदारांच्या खासदारकीवर चक्क आक्षेप घेण्यात आलाय. ही बाब तुम्हाला माहीत नसेल कदाचित, मात्र पुणे जिल्ह्यातील चारही मतदारसंघातील निवडणूक निकालाविरोधात वेगवेगळी कारणं देत मुंबई उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल करण्यात आल्या होत्या. या याचिका न्यायालयानं दाखल करून घेतल्या आहेत आणि या प्रकरणाची सुनावणी अद्यापही सुरू आहे. पुणे जिल्ह्यामध्ये पुणे, बारामती, शिरूर आणि मावळ असे चार लोकसभा मतदारसंघ येतात. या मतदारसंघातनं दोन हजार एकोणीसमध्ये भाजपचे गिरीश बापट, राष्ट्रवादी काँग्रेसच्या supriya sule आणि डॉक्टर amol kolhe तर शिवसेनेचे shrirang barne हे उमेदवार खासदार म्हणून निवडून आलेत. पुणे लोकसभेसाठी गिरीश बापट यांच्या विरोधात जवळपास एकतीस तर बारामतीतनं सुप्रिया सुळेंच्या विरोधात अठरा उमेदवार रिंगणात होते, तर शिरूर आणि मावळमधनं अनुक्रमे तेवीस आणि एकवीस उमेदवार निवडणुकीला उभे होते. ही निवडणूक पार पडल्यानंतर या चारही मतदारसंघातील निवडणूक निकालाविरोधात वेगवेगळी कारणं देत मुंबई उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल करण्यात आल्या होत्या, ज्यावर अजूनही सुनावणी सुरू आहे. परिणामी या निवडणुकीत वापरलेली मतदान यंत्र ही मोहरबंद करून भोसरी इथल्या गोदामात ठेवण्यात आली आहे. या याचिकांचा निकाल लागत नाही तोवर या निवडणुकीत वापरण्यात आलेली मतदान यंत्र ही तशीच ठेवावी लागतात. त्यामुळे बॅलेट युनिट, कंट्रोल युनिट आणि व्ही व्ही पॅट अशी मिळून तब्बल अठ्ठावीस हजार मतदान यंत्र ही गेल्या पाच वर्षांपासून धूळ खात पडली आहे. यात अपवाद हा केवळ पुणे लोकसभेच्या जागेचा आहे. पुण्याचे खासदार गिरीश बापट यांचं निधन झाल्यानं पुणे लोकसभा मतदारसंघाची याचिका ही आपोआपच निकाली काढण्यात आली आहे. त्यामुळे या मतदारसंघात वापरण्यात आलेली मतदान यंत्र बंगळुरू इथे पाठवण्यात आली आहे. अर्थात आता तारीख पे तारीख पडत या सुनावणी सुरूच आहेत. आता दुसरी पंचवार्षिक आली तरीही या याचिकांचा निकाल अद्यापही लागलेला नाही. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, Lokmat डॉट कॉम.